नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीकांत शिंदे आणि आपल्या सर्वांचं महा हेल्पलाईन यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर घरकुल लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची अशी बातमी आलेली आहे. बघा मित्रांनो, तुमचं जर घरकुल हे मंजूर झालं असेल आणि तुम्ही घरकुल बांधण्यासाठी सुरू पण केलेलं असेल तर तुम्हाला माहिती आहेच वाळू खरेदीसाठी किती मोठ्या प्रमाणात पैसे मोजावे लागतात. घरकुलाच्या अनुदानामध्ये वाळू खरेदी करणं हे शक्यच नाही आहे. त्यामुळे बघा, बऱ्याचदा घरकुल लाभार्थ्यांना स्वतःच्या खिशातून पैसे काढून वाळू खरेदी करावी लागते. परंतु या संदर्भातच तुम्हाला दिलासा मिळालेला आहे, कारण आता पाच ब्रास वाळू ही तुम्हाला मोफत मिळणार आहे. बघा मित्रांनो, एकूण पाच ब्रास वाळू तुम्हाला घर बांधण्यासाठी मोफत शासनाद्वारे दिली जाणार आहे. त्यामुळे बघा, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या खिशातून पैसे काढून वाळू खरेदी करण्याची काहीच गरज नाही. पाच ब्रास वाळू सरकार मोफत देत आहे. त्यामुळे या योजनेचा फायदा घ्या आणि या पाच ब्रास मोफत वाळूसाठी लगेच अर्ज करून टाका, जेणेकरून तुम्हाला घर बांधण्यासाठी ही पाच ब्रास मोफत वाळू मिळून जाईल. त्यामुळे आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेलच की वाळू कशी मिळवायची, यासाठी कुठे अर्ज करायचा आहे, ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे, या संदर्भात आता मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने मागेच या संदर्भात एक जी आर प्रसिद्ध केलेला होता. त्या जी आरनुसार तुम्हाला प्राधान्यक्रमाने घरकुल बांधण्यासाठी पाच ब्रास मोफत वाळू ही दिली जात आहे. त्या संदर्भात अर्ज प्रक्रिया ही देखील सुरू झालेली आहे. तुम्हाला जर मोफत वाळू मिळवायची असेल तर लागलीच तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी ऑनलाईन स्वरूपात वाळू बुकिंग करावी लागते. त्यासाठी तुम्हाला सी एस सी केंद्रावर किंवा आपले सरकार केंद्रावर जाऊन अर्ज करायचा आहे. स्वतःहून अर्ज करण्याजोगी ही प्रक्रिया नाहीये, थोडी क्लिष्ट प्रक्रिया आहे. त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करत असताना काही समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे तुम्ही सी एस सी केंद्रावर जा किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर जा आणि तिथे केंद्र चालकाला अर्ज करण्यासाठी सांगा, जेणेकरून केंद्र चालकाला या संदर्भात माहिती असते, त्यामुळे तो तुमचा अर्ज चांगल्या प्रकारे भरू शकतो. त्यासोबत मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र किंवा सी एस सी केंद्रावर जाणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन पण हा अर्ज करू शकता. ग्रामसेवकाच्या माध्यमातून तुम्ही हा अर्ज ऑनलाईन स्वरूपात भरू शकता आणि पाच ब्रास मोफत वाळूचा फायदा घेऊ शकता. त्यासोबत मित्रांनो, अर्ज करत असताना तुमचे आधार कार्ड आणि इतर महत्त्वाचे कागदपत्रे हे सोबत बाळगा, जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन अर्ज करत असताना कोणत्याही स्वरूपाची अडचण ही उद्भवणार नाहीये. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही मोफत वाळूचा फायदा घेऊ शकता. त्यासोबत मित्रांनो, या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करा, मी तुमच्या प्रश्नांचं लगेच उत्तर देईल. त्यासोबत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या महा हेल्पलाईन यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.